अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की. सज्जन हो, आज 18 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, भाग 2. अनंत फंदीने एकाच फटक्यामध्ये अनेक अभंगाची शिकवण एकत्रच दिली आहे. ते पुढे म्हणतात, 2 दिवसाची तुझी इथली सत्ता आहे. सौंदर्य, सत्ता आणि पैसा आल्यावर माणूस बेभान होतो. तसा तू बेभान होऊ नकोस, कारण सौंदर्य, सत्ता, पैसा हे कायमचे नाहीत. माणुसकी मात्र कायमची आहे. म्हणून कोणाचे हृदय दुखवू नकोस. तुला जेवणामध्ये जर खायचीच असेल तर कष्टाची भाकरी खा, पण हरामची तूप पोळी नको. तुला देवाने जशा स्थितीत ठेवले आहे त्या स्थितीत राहा. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हे तुकारामांनी म्हटलेले आहे की नाही? अगदी तसाच राहा. प्रत्येक फटक्याच्या तुकड्यामधून अनंतराव यांनी अंजन घातलेले आहे, तेही झणझणीत. ते पुढे म्हणतात, हमरस्ता सोडून बिकट वाटेने वहिवाट करण्याचा प्रयत्न कशाला करतोस? त्या वाटेला जाऊ नकोस. आपल्या संसारामध्ये तू सुखी राहा. उगाच भटकत फिरण्यामध्ये अर्थ तो काय? आपण अनेक व्यवहार करतो, काहीमध्ये फसतो. ती गोष्ट सुद्धा अनंतराव म्हणतात, व्यवहार करताना सावध राहा, रिकामा कधी बसू नकोस, व्यवहारात फसू नकोस, अपयश माथ्यावरती घेऊन हिंडू नकोस. मीच शहाणा, मीच मोठा असे गर्व करणे चांगले नाही. जगात एकापेक्षा एक सव्वा शेर भेटतात, त्यावेळी तू कोण, कुठल्या ठिकाणी बसशील याचा विचार कर. जगाच्या मानाने तू बिंदू सुद्धा नाहीस, सिंधू असण्याचे दूरच. सिंधू म्हणजे सागर. स्वहितासाठी कुणाची स्तुती करत बसू नकोस, कुणाची कारणाशिवाय नव्हे कशीच निंदा करू नकोस, पैजेचा विडा उचलू नकोस, कुणाचे हृदय दुखवू नकोस, व्यर्थ बडबड करू नकोस. त्यापेक्षा हरिनाम घे, तुझे कल्याण होईल. दुसऱ्याचे गहाण ठेवलेले सोने नाणे व्यर्थ बुडवू नकोस. तुझ्याजवळ आहे तर भीक मागतोस कशाला? नसल्यावर भीक माग असे सांगायला कोणाला पाहिजे का? तो मागणारच आहे. दारी आलेल्या अतिथ्याला म्हणजे तिथी न सांगता अचानकपणे येतो तो अतिथी, त्याला घासभर अन्न द्यायला विसरू नकोस. तुझ्याकडे धन आहे ना, तर त्याचा सकारात्मक विचार विनिमय करून खर्च कर. त्यातील काही समाजासाठी खर्च कर तर आनंदच आहे. दुर्विचार करू नकोस. प्रयत्न करून संत संघ साधण्याचा योग आण. संत संगत ती तुझे कल्याण आहे. मनामध्ये द्वैत भाव नको, नास्तिकपणा तर मुळीच नको. हरिभजनाला विसरू नको, हरिभजना विन का काळ घालवू नको रे. दोरीच्या सापा भिवूनी बापा, मायेमध्ये गुरफट नकोस. या आणि अशा अनेक पद्धतीने तू वागलास तर तुझ्या सत्कीर्तीचा डंका वाजायला वेळ लागणार नाही. नेहमीप्रमाणे साधेच वागणे आहे, त्यात वाईट गोष्ट वर्ज्य कराव्यात, चांगल्या तेवढ्या घ्याव्यात. असे वागले तर आपली सत्कीर्ती पसरते. अनंत फंदीचे फटके म्हणजे व्यक्ती विकासाची एक शाळाच आहे. आपण या जगात व्यक्ती विकासाच्या शाळा पाहिल्या आहेत. त्या शाळेमध्ये केवळ त्या व्यक्तीचा विकास होऊ शकतो, मात्र समाजाचे काय? तर अनंत फंदीचे फटके व्यक्ती विकासाबरोबर समाज विकासाला प्राधान्य देतात. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, परी तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. ते भगवंताचे अधिष्ठान ठेवून स्वतः आचरणात आणून इतरांना ते मार्गदर्शन करीत आहेत. सामर्थ्याची चळवळ व चळवळीचे सामर्थ्य उभारून समाजातील घटकापासून अवघ्या समाजापर्यंत त्यांच्या बुद्धीतील ज्ञान ते पाझरत आहेत. ते अमृतासम आहे. ते अमृत आपण प्राशन केले तर निश्चितपणे आपली कीर्ती अजरामर राहील. अशा या अनंत फंदीचे स्मरण ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज करतात म्हणजे त्याला काहीतरी अर्थ आहे. त्या पाठीमागे अनंत फंदींची तपश्चर्या असणार आहे. त्याशिवाय एका तमाशातील कलाकाराला आपल्या जिभेवरती ते खात का थारा देतील? जो जो जयाचा घेतला गुण तो तो केला मी गुरु जाण, गुरुसी आले अपारपण. हे गुरूंचे अपारपण गुरुजी या शब्दापुरते जरी मर्यादित असले तरी कण कण साठवून ज्ञान साठवून आपण आपल्या ज्ञानाचे पोळे समृद्ध करूया. जे जगात चांगले आहे त्याला थारा देऊया, जे वाईट आहे ते टाकून देऊया. हीच शिकवण ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज आपणास देतात, यात संशय नाही. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव.